नमस्कार मंडळी, आपण जो प्लॉट पाहता हे माझ्या शेतातला प्लॉट आहे. या प्लॉटला आता चाळीस ते पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहे. फुटव्याची संख्या सध्या जर पाहिली एक दोन तीन, इथे सुद्धा जर पाहिले मेन फुटवा सोडून तीन फुटवे आहे. पुन्हा इथे पहा एक दोन तीन चार, म्हणजे दोन ते चार फुटव्यापर्यंत या प्लॉटमध्ये सध्या संख्या आहे. हे आपलं स्वतःच्या शेतातलं रोप आपण तयार करून लागवण केलेली आहे आणि इथून एका महिन्यानंतर या फुटव्यांची काय संख्या राहील हे आपण पुन्हा पाहूया. यामध्ये जास्तीत जास्त आपण Agri Powerचे प्रोडक्ट वापरणार आहोत आणि सर्व हे ड्रिपर प्लॉट आहे, त्यामुळे आपण वॉटर सोल्युबल खतच वापरणार आहोत. यानंतरची अपडेट मी तुम्हाला एका महिन्यानंतर देतोच.
आणि एकरी उत्पन्न किती घेणार आहे अपेक्षा?
आणि एकरी उत्पन्न जर पाहायला गेलं तर सत्तर ते ऐंशी टन एवढं उत्पन्न झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. एका महिन्यानंतर पुन्हा आपण या शेतामध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्हाला मागं झाड आणि ते फिल्टर दिसत असेल, याच लोकेशनला आपण पुन्हा व्हिडिओ बनवू आणि एका महिन्यानंतर काय रिझल्ट येते हे पाहू. तर आता हा आपला दुसऱ्या शेतातला प्लॉट आहे. इथं पण फुटवे पाहू शकता तुम्ही, इथे पण दहाच्या वरतच फुटवे आहे. आणि मेन गोष्ट एक तुम्हाला सांगायची राहिली की आपला या आधीचा जो ऊस होता, ज्यापासून आपण हे रोपं तयार केली, तो खोडवा प्लॉट होता. खोडव्याचे कोणीच रोपं तयार करत नाही, तरी पण आपण हिंमत करून हे रोपं तयार केले. आणि जे पंधरा ते वीस फुटवे संख्या असते ते टिश्यू कल्चरचे फर्स्ट स्टेज जे रोपं असते त्यालाच एवढी संख्या असते. आपले खोडव्यापासून तयार केलेले रोपं आहे तरीसुद्धा एवढी जास्त फुटवे संख्या आहे. खोडव्यापासून जे तयार केलेले रोपं असतात ते थोडा कमजोर रोपं असतात, त्याला जास्त फुटवे येत नाही, कारण त्यावर किडीचा आणि रोग भरपूर प्रमाणात येते. तर आपलं योग्य नियोजन असल्यामुळे तर फुटव्यांची संख्यासुद्धा भरपूर आहे आणि क्वालिटी तुम्ही पाहू शकता संपूर्ण शेतीत आहे. यावर कोणताच तुम्हाला रोग आणि कोणतीच कीड सध्या तरी दिसत नाही.